नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे दिवाळीचा फराळामधला मेन फराळ म्हणजे चिवडा. चिवडा आणि चकली दिवाळीच्या वेळेस बनली नाही तर घरात असं वाटते की काहीतरी फराळामधलं उरलेलं आहे आणि आपला फराळ आतापर्यंतसुद्धा तयार झालेला नाही आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक किलोच्या पोह्यापासनं छानपैकी असा कुरकुरीत चिवड्याची रेसिपी. तर त्यासाठी काय केलं, एक किलो पोहे घ्यायचे, पातळवाले पोहे घ्यायचे आणि त्याला छाडून घ्यायचं आहे, कारण की यामध्ये सुद्धा कचरा असतो तर त्याला साफ करणं अतिशय आवश्यकता आहे. त्यासाठी मी खालीच अगोदर एक कापड छाडून म्हणजे टाकून घेतलेला आहे किंवा पेपर टाकायचा आणि जे तांदूळ गाळायची किंवा गहू गाळाची चाळणी असते ना, तिच्यामध्ये थोडं थोडं टाकून आपल्याला पूर्ण कचरा साफ करून घ्यायचा. नंतर जाड तळाची घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे पोहे भाजून घ्यायचे आहे. भाजताना गॅसची फ्लेम ही मीडियम टू लोच ठेवायची, बिलकुल हाय वगैरे करायची नाही. आणि याला छानपैकी असं परतवत आपल्याला कंटिन्यू परतवत राहायचं, कारण की हे लवकर तळायला लागते आणि करपून जातात. पातळ पोहे असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही यांना भाजायला, कमीत कमी अर्धा एक मिनिट लागते, खूप असा वेळ लागत नाही. छानपैकी असे कुरकुरीत झाले की आपल्याला समजून जाते की आता छानपैकी भाजण्यात आलेलं आहे. तर चेक करायचं अगोदर भाजल्यानंतर की बरोबर छानपैकी असे कुरकुरीत झाले आहे की नाही झाले आहे. थोडीशी चांबट असेल ना तर आणखी थोडंसं याला भाजून घ्यायचं आणि नंतर काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कुरकुरीत झाले होते तर मी याला काढून घेतलं आणि नंतर बाकीचे पण पोहे असेच छानपैकी मीडियम फ्लेमवर, मीडियम टू लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. सपोज तुम्हाला भाजलेला चिवडा आवडत नसेल तर जी पोहे आहे हे साफ केल्यानंतर छानपैकी एक दिवस तरी कडकडीत अशा उन्हामध्ये वाळू टाकून द्यायचे, म्हणजे जे छान कुरकुरीतपणा येईल पोह्यामध्ये आणि चिवडासुद्धा छान कुरकुरीत होऊन जाईल. पण कधी कधी काय होते, आता काल ऊन होती नाही तितकी, थोडीशी मंदच असल्यासारखी होती, म्हणून तितके पोहे असे वाढले नव्हते, म्हणून मला ही प्रोसेस भाजण्याची करणं पडली. पोहेसुद्धा भाजून झाले तर मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवल्यानंतर आणि तोपर्यंत मसाला तयार करून घेतला. मसाला तयार करण्यासाठी दोन चम्मच धने, दोन चम्मच जिरं, दोन चम्मच सोप व लसणाचा कराया आणि कोथिंबीर सोबतच थोडीशी साखरसुद्धा टाकली आणि याला दरदरसं असं वाटून घ्यायचं आहे. पाणी वगैरे बिलकुल घालण्याची आवश्यकता पडत नाही. असाच पल्स मोडवर आपल्याला याला दरदरसं असं बारीक करून घ्यायचं आहे. मसाला तयार झालेला आहे व तेलसुद्धा छानपैकी असं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणे तळून घेत आहे. तर शेंगदाणे आपल्याला छानपैकी असे मीडियम फ्लेमवर गरम झालेल्या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. असे तडतडीत होतात, आवाज येतात तितपत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता शेंगदाणे हे चांगले तडतडले आहे. खूप जास्त असा हाय फ्लेमवर गरम झालेल्या तेलामध्ये करपतपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळायचे नाही आहे. मीडियम फ्लेमवरच गरम झालेल्या तेलामध्ये छानपैकी असे तडतडले की याला काढून घ्यायचं आहे. आता काढल्यानंतर याला लगेच दुसऱ्या ताटात न टाकता जे भाजलेले पोहे आहे त्यावरच टाकायचं, जेणेकरून शेंगदाण्याचं तेल हे छानपैकी पोहे ॲब्झॉर्ब करतील. नंतर दालियासुद्धा मी एक वाटी घेतलं आणि त्यालासुद्धा छानपैकी असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तुम्हाला काजू बदाम वगैरेसुद्धा आवडत असेल ना, ते सुद्धा तुम्ही तळून टाकू शकता आणि चिवड्यामध्ये मिक्स करू शकता. तर आता दालियाला छा खूप जास्त असा वेळ लागत नाही तळायला, लवकरच तळून होऊन जातात. थोडे बबल्स त्याचे कमी झाले की लगेच त्याला काढून घ्यायचं आणि त्यालासुद्धा शेंगदाण्याच्या साईडलाच टाकून द्यायचं. नंतर यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले, ते सुद्धा तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे. याचा कलर थोडासा हलकासा ब्राउनिश कलर होईल इतपत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे, म्हणजे आणखी खायला ना खूप छान वाटतं. मला चिवड्यामधले हे सुक्या खोबऱ्याचे काप ना अतिशय खूप जास्त आवडते, म्हणून मी कधी कधी अगोदर ना हे काढून काढून खायचे, मला खूप जास्त आवडतं ते. तर अशा प्रकारे खोबऱ्याचे कापसुद्धा तळून झाले की त्यालासुद्धा आपल्याला पोह्यावर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये मी मक्याचे जे पापड असते ना ते सुद्धा तळून घेतलेले होते, पण तो व्हिडिओ राहून गेला, थोडासा स्किप होऊन गेला, त्यासाठी सॉरी. आणि तुम्हीसुद्धा यामध्ये तुम्हाला मक्याचे पापड आवडत असेल ना तर आत्ताच छानपैकी अशा गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला हाय फ्लेमवर तळून घ्यायचे आहे आणि मस्तपैकी असे फुगेल इतपत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि नंतर कढीपत्तासुद्धा तळून घ्यायचा आहे. आता तळलेले साहित्य सर्व पोह्यात टाकून झाले की नंतर कढाईमधलं तेल कमी करायचं आणि पोह्याच्या गरजेनुसार मी आता तुम्ही बघू शकता इतक्या प्रमाणामध्ये तेल ठेवलेलं आहे, म्हणजे पाऊण कपच्या जवळपास तेल होतं. त्यामध्ये मी थोडंसं जिरं, मोहरी, हिंग टाकली. नंतर ज्या थोड्याशा सुकलेल्या मिरच्या होत्या त्यासुद्धा टाकलेल्या आहे. मिरच्यांना आणि कांद्यांना मी अगोदरच वाळून घेतलं होतं. तर आपल्याला काय होते की मिरच्यामध्ये आणि कांद्यामध्ये थोडं मॉइश्चर असते, मग ते चिवड्यामध्ये उतरलं की चिवडा थोडासा चांबट व्हायला लागतो, म्हणून मिरची आणि कांदे अगोदरच वाळून घ्यायचे. तर मिरची टाकल्यानंतर छानपैकी मिरची झाले की यामध्ये चार ते पाच स्लाईसमध्ये कट केलेले वाळले कांदे, म्हणजे उन्हामध्ये वाळू टाकले होते ते कांदे टाकले. त्यालासुद्धा आपल्याला तेलामध्ये छानपैकी असं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हलकासा कलर चेंज होईल कांद्याचा इतपत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये जो बनवलेला मसाला होता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण धने जिरे मोहऱ्याचा तो टाकायचा आणि त्यालासुद्धा तेलामध्ये छानपैकी असं शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही जेव्हा मसाला तयार करताना, फक्त आपल्याला वेळ कधी लागते जसं की पोहे भाजताना आणि नंतर बाकीचे साहित्य तळताना. मसाला तयार करायला खूप असा वेळ लागत नाही. नंतर मसाला चांगला तेलामध्ये शिजला की त्यामध्ये मी अडीच चम्मचच्या जवळपास तिखट टाकलं, एक चम्मचच्या जवळपास हळद टाकली व चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. याला मिक्स करून झाल्यानंतर एखादा मिनटं छानपैकी हे पूर्ण जेही मसाले आहे ते शिजू द्यायचे. आणि यामध्ये मी जो चिवडा मसाला असते ना तो सुद्धा एक चम्मचच्या जवळपास टाकलेला आहे. तो टाकणं अगदी ऑप्शनल आहे, म्हणून मी यामध्ये थोडासा कमीच टाकला. तुम्हाला आवडत असेल तर टाकायचा, नाही तर त्याला स्किप करून घ्यायचा. आता मसाला ऑलमोस्ट झालेला आहे तर गॅस बंद करायची, याला थोडं थंड होऊ द्यायचं आणि नंतर यामध्ये आमचूर पावडर टाकायचं एखादा चम्मचच्या जवळपास, म्हणजे आणखी छान चिवड्यामध्ये टेस्ट येते, एक आणखी म्हणजे टँगीनेसपणा येते, म्हणून मी आमचूर पावडर टाकलेला होतं. मसाला थंड झाला की जो हलकासा थंड होऊ द्यायचा, पूर्णपणे असा गार नाही होऊ द्यायचा. हलकासा थंड झाला की जो बनलेला मसाला आहे त्या पोह्यावर टाकून घ्यायचा आणि याला असं मिक्स करायचं. मिक्स करताना सपोज तुम्हाला एका चमच्याने जमत नसेल ना तर दोन चम्मच घ्यायचे किंवा प्लेट घ्यायची, प्लेटने पण छानपैकी आपल्याला मिक्स करता येते. आता जोपर्यंत पूर्ण मसाला पोह्याला लागत नाही, म्हणजे एकसारखा पोह्याचा कलर येत नाही, तितपत आपल्याला हे पोहे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला मिक्स करून घ्यायचा आहे पोह्यामध्ये. आता बघू शकता एकसारखा पोह्यांना कलर आलेला आहे, म्हणजे आपला मसाला छानपैकी असा पोह्यांना लागून गेलेला आहे. अशा प्रकारे नंतर काय झालं होतं की मक्याचं पापड राहूनच गेले माझे. ह्या मक्याच्या पापडमध्ये खूप म्हणजे प्रॉब्लेम झाली, ते गॅसच्या वट्ट्याच्या खाली ठेवले होते मी तळल्यानंतर, ते तिथेच राहून गेले होते. नंतर मला आठ माझ्या हसबंडनी सांगितलं की तू विसरून गेली आहे की काय बाहून टाकायचं, तर मग कारण की त्यांना आवडते मेन म्हणजे, तर म्हणून त्यांच्यासाठी स्पेशली मी ते टाकले मक्याचं पापड नंतर. आणि सोबतच मुरमुरेसुद्धा टाकले. मुरमुरे टाकणं हे अगदी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकायचं, पण मक्याचे पापड टाकायचेच टाकायचे, कारण की चिवड्याला आणि कसं क्रंचीनेसपणा येते खाताना आपल्याला, असं तर कुरकुरीतच असते चिवडा, बट मक्याचे पापड खाल्ल्यावर नाही का म्हणजे टाकल्यावर आणखी छान म्हणजे असं क्रंची वाटते. तर कसा वाटलं तुम्हाला आजचा हा चिवडा? आवडला असेल ना तर अशा पद्धतीने एकदा तरी बनवून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा आणि खात राहा. चला तर टेक केअर, बाय.